आज आपण स्वच्छ हरित विद्यालय मूल्यांकन म्हणजे S H V R दोन हजार पंचवीस प्रत्येक शाळेला सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापना शाळांना सहा प्रकारचे टॅब आणि पंधरा प्रकारचे फोटो त्या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचे आहेत. या ठिकाणी आपण एस एच व्ही आर मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर येऊया. या ठिकाणी एस एच व्ही आर एवढं मी या ठिकाणी टाईप करतो किंवा याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या लिंकला या ठिकाणी मी क्लिक करतो. या लॉग इनला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी बघा, साइन इन करे स्कूल उपयोगकर्ता, स्कूल उपयोगकर्ता घ्यायचं. याला या ठिकाणी युडायस, आपल्या शाळेत युडायस कोड नंबर टाकायचं. आपण जो पासवर्ड बनवला तो पासवर्ड टाकायचा आणि कॅप्चा भरायचा आणि लॉग इन व्हायचं. हे साइन इन करे हा जे दिसतो बघा तुम्हाला, साइन इन करे, हे सर्व प्रोसेस या ठिकाणी करून घेतो घेतो आणि लॉग इन होतो. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला बघा, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जल, शौचालय, साबुन से हात धुना ही तीन टॅब या ठिकाणी आपण पूर्ण केलेले आहेत. हे सहा टॅब आहे या ठिकाणी. आता उर्वरित हे तीन ते तीन टॅब या ठिकाणी आपण पूर्ण करणार आहोत. ही चौथ्या नंबरची टॅब, संचालन एवं रखरखाव, याला या ठिकाणी मी जे एरो दिसतो तुम्हाला, एरोला या ठिकाणी क्लिक करतो. प्रत्येक प्रश्नाचे या ठिकाणी उत्तर द्यायचे आहेत. क्या विद्यालय क्या विद्यालय प्रत्येक कक्षा, रसोई क्षेत्र और अन्य सामान्य कचरा उत्पादन करने वाले स्थानों पर पर्याप्त डस्टबिन प्रदान करता है? या ठिकाणी याला होय म्हणतो, म्हणजे हा याला या ठिकाणी क्लिक करतो आणि ड्राफ्ट सहज आहे म्हणजे सेव्ह करा, याला या ठिकाणी सेव्ह करतो आणि पुढचा प्रश्न घेण्यासाठी याला एकोणतीस या ठिकाणी क्लिक करतो. क्या विद्यालय स्रोत पर ही कचरे का पृथक्करण करता है, जैविक कचरा व अजैविक कचरा? तर हा, याला या ठिकाणी मी क्लिक करतो आणि या ठिकाणी ड्राफ्ट सहज आहे याला या ठिकाणी क्लिक करतो. पुढचा प्रश्न घ्यायचा असेल तर याला या ठिकाणी क्लिक करतो. क्या विद्यालय अपना जैविक कचरा यानी गीला कचरा स्वयं कंपोस्ट करता है? तो कोई विशेष उपाय नहीं है. हाँ, कचरा बाहरी एजेंसी द्वारा कंपोस्टिंग के लिए जाता है. हाँ, विद्यालय परिसर में ही है. माझा या ठिकाणी ग आहे म्हणून याला ठिकाणी मी सिलेक्ट करतो. ड्राफ्ट सजे म्हणजे सेव्ह ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करतो आणि पुढचा प्रश्न घेतो. विद्यालय अपने अजैविक कचरे यानी सूखा कचरा का निपटाना कैसे करता है? तो या ठिकाणी उत्तर दिलेले आहे, कोई विशेष उपाय नहीं है, कभी फेंकी जाता, कोई विशेष उपाय नहीं, कहीं भी फेंके देना, परिसर के किनारे डंप करना, स्कूल परिसर में जलाना, स्कूल परिसर में गाड़ देना, नगर पालिका पंचायत द्वारा संग्रह, अन्य कोई. माझा या ठिकाणी क आहे, याला ठिकाणी क्लिक करतो. ड्राफ्ट सजे म्हणजे सेव्ह या ठिकाणी करतो. या ठिकाणी पुढचा प्रश्न घेतो बत्तीसवा, याला ठिकाणी क्लिक करतो. क्या विद्यालय परिसर में स्वच्छ है? हा, याला या ठिकाणी क्लिक करतो आणि ड्राफ्ट सर्वे याला या ठिकाणी क्लिक करतो. पुढचा प्रश्न घेतो तेहतीसवा, याला ठिकाणी क्लिक करतो. क्या विद्या क्या विद्यालय परिसर जल भराव से मुक्त है? तर हा, याला ठिकाणी यस म्हणतो. ड्राफ्ट सर्वे या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी पुढचा प्रश्न घेतो चौतीसवा, याला या ठिकाणी क्लिक करतो. पोषण बगीचा है ना, रसोई बगीचा, औषधी पौधों का बगीचा है? तर याला या ठिकाणी हा करतो, याला या ठिकाणी क्लिक करतो. ड्राफ्ट सर्वे याला या ठिकाणी क्लिक करतो, म्हणजे सेव्ह करतो थोडक्यात. आता या ठिकाणी पुढचा प्रश्न घेतो पस्तीसवा, याला या ठिकाणी क्लिक करतो. क्या कक्षा और शिक्षण क्षेत्रों की प्रतिदिन सफाई होती है? या ठिकाणी हा म्हणा, यस आपण करतो. या ठिकाणी ड्राफ्ट सर्वे या ठिकाणी क्लिक करतो. मग त्या ठिकाणी सेव्ह होते आणि ते ग्रीन मध्ये येऊन जाते, म्हणजे हिरवं होते. आता छत्तीसवा प्रश्न घेतो. शौचालय की सफाई कितनी बार की जाती है? तो कोई बघा या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत. कोई निर्धारित समय सारणी नहीं, समाप्त सप्ताह में एक बार, सप्ताह में दो बार आणि प्रतिदिन. क्लिक करतो. या ठिकाणी ड्राफ्ट सर्वे म्हणजे सेव्ह करतो. या ठिकाणी पुढचा प्रश्न घेतो. क्या शौचालय की सफाई उपयुक्त सफाई सामग्री से की जाती है? तो केवल पानी से साफ किया जाता है. सप्ताह में कम से कम एक बार साबुन युक्त पदार्थ कीटनाशक से साफ किया जाता है. सप्ताह में कम से कम दो बार साबुन युक्त पदार्थ और कीटा कीटाणुनाशक से साफ किए जाते हैं. माझे या ठिकाणी ग याला ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी ड्राफ्ट सजेल म्हणजे या ठिकाणी सेव्ह करतो. पुढचा प्रश्न घेतो अडतीसवा. स्कूल में शौचालय की सफाई और रखरखाव की निगरानी कौन करता है? किसी विशेष व्यक्ति द्वारा नहीं, शिक्षकों, कर्मचारी और बाल संसद के सदस्य, छात्र समिति द्वारा. या ठिकाणी याला क्लिक करतो ख ला आणि या ठिकाणी ड्राफ्ट सजे म्हणजे सेव्ह करतो. या ठिकाणी मी पुढचा प्रश्न घेतो एकोणचाळीसवा. क्या स्कूल नियमित रूप से शौचालय के फिटिंग और फिक्चर्स जैसे नल, flushing system, drainage pipe, overhead tank, wash basin आदि की देखभाल और रखरखाव करता है? तो हाँ, याला ठिकाणी क्लिक करतो. मी या ठिकाणी ड्राफ्ट सजेला म्हणजे या ठिकाणी सेव्ह करतो. या ठिकाणी तो सेव्ह होतो आणि चाळीसवा प्रश्न या ठिकाणी घेतो. प्रबंधन क्या स्कूल प्रबंधन समिति नियमित रूप से अपनी बैठकों में स्कूल से वॉश, पेयजल, शौचालय द्वारा हाथ धोना, सामान्य सफाई तथा उनके संचालय संचालन और रखरखाव करती है? तो या ठिकाणी मी हा करतो. या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी ड्राफ्ट सजेल या ठिकाणी क्लिक करतो. आता हा शेवटचा प्रश्न होता, त्याच्यामुळे आपण या ठिकाणी हे जे ऑप्शन दिसतं तुम्हाला डॅशबोर्ड पर जाइए, याला या ठिकाणी मी क्लिक करतो.
अशा प्रकारे माझा या ठिकाणी ही चौथी टॅब या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. आता पुढची टॅब या ठिकाणी आपण प- पूर्ण करणार आहोत, व्यवहार परिवर्तन एवं क्षमता निर्माण. या ठिकाणी बघा, हे नऊ प्रश्न विचारलेले आहेत. याला हे जे ॲरो दिसतो तुम्हाला, ॲरोला या ठिकाणी मी क्लिक करतो. क्या विद्यालय में कम से कम दो शिक्षक स्वच्छता और स्वच्छता व्यवहार शिक्षा में प्रशिक्षित है? या ठिकाणी हाला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी ड्राफ्ट सजे म्हणजे सेव्ह ऑप्शन या ठिकाणी क्लिक करतो. पुढचा प्रश्न घेतो या ठिकाणी बेचाळीसवा, याला ठिकाणी क्लिक करतो. बाल संसद, छात्र नेतृत्व वाली संस्था, समूह या क्लब जो स्वच्छता अभ्यास करके अभ्यास को बढ़ावा देने में सक्रिय भूमिका निभाता है, तो या ठिकाणी हा करतो. या ठिकाणी ड्राफ्ट सजेल या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी पुढचा प्रश्न घेतो त्रेचाळीसवा, याला ठिकाणी क्लिक करतो. पीएम पोषण मध्यान्ह भोजन योजना में रसोई द्वारा साबुन से दैनिक हाथ धोने की अभ्यास की निगरानी कौन करता है? कोई विशेष उपाय नहीं, शिक्षक कर्मचारी सदस्य, शिक्षक कर्मचारी और बाल संसद के सदस्य के समर्पित देना. या ठिकाणी शिक्षक कर्मचारी सदस्य याला या ठिकाणी क्लिक करतो. ड्राफ्ट सजेल या ठिकाणी क्लिक करतो. पुढचा प्रश्न चौवेचाळीसवा या ठिकाणी घेतो. जे झाले ते ग्रीन मध्ये होतात. क्या विद्यालय सुबह की सभा और स्कूल क्लब, अन्य नियमित छात्र सम्मेलन एवं कार्यक्रम में हाथ धोने के प्रति जागरूकता सहित स्वच्छता और स्वच्छता व्यवहार शिक्षा प्रदान करता है? तर हा क्लिक करतो आणि खाली ड्राफ्ट सजे म्हणजे सेव्ह ऑप्शन या ठिकाणी क्लिक करतो आणि पुढचा प्रश्न घेतो पंचेचाळीसवा, याला ठिकाणी क्लिक करतो. क्या मासिक धर्म स्वास्थ्य प्रबंधन को उपयुक्त व आयुष छात्र के साथ नियमित रूप से चर्चा या शिक्षा दी जाती है, कम से कम तीन महीने के तीन महीने में एक बार? तो हाँ, केवल लड़कियों के साथ. याला खोला या ठिकाणी क्लिक करतो आणि ड्राफ्ट सजेल या ठिकाणी क्लिक करतो. पुढचा प्रश्न शेहेचाळीसवा, याला या ठिकाणी क्लिक करतो. क्या विद्यालय स्वच्छता क्या विद्यालय स्वच्छता और स्वच्छता व्यवहार पर सांस्कृतिक कार्यक्रम, प्रतियोगिता, निबंध, चित्रकला, बहस आदि आयोजित करता है? हाँ, या ठिकाणी खल या ठिकाणी क्लिक करतो. वार्षिक आधार पर सांस्कृतिक कार्यक्रम घेतो. याला या ठिकाणी ड्राफ्ट सजेल या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी पुढचा प्रश्न घेतो सत्तेचाळीस, याला या ठिकाणी क्लिक करतो. क्या विद्यालय स्वच्छता शिक्षा को बढ़ावा देने के लिए जल स्वच्छता, स्वच्छता व्यवहार संबंधी पोस्टर और सामग्री प्रदर्शित और उपयोग करता है? तो या ठिकाणी हाला या ठिकाणी क्लिक करतो. ड्राफ्ट सजेल या ठिकाणी क्लिक करतो. म्हणजे थोडक्यात या ठिकाणी तो सेव्ह होतो. आता पुढचा प्रश्न या ठिकाणी घेतो अठ्ठेचाळीसवा. क्या विद्यालय जल स्वच्छता और स्वच्छता व्यवहार पर अतिथि व्याख्यान, विशेषज्ञ वार्ता, कार्यशाला, सेमिनार या सत्र आयोजित करता है? याला या ठिकाणी क्लिक करतो.
आणि ड्राफ्ट सजे याला या ठिकाणी क्लिक करतो, म्हणजे त्या ठिकाणी तो सेव्ह होतो. पुढचा प्रश्न घेतो एकोणपन्नास, याला या ठिकाणी क्लिक करतो. क्या विद्यालय के पास सफाई जैसे सफाई की निगरानी चेक लिस्ट, जल स्वच्छता तथा व्यक्तिगत स्वच्छता हाइजीन की निगरानी के लिए कोई प्रणाली है? या ठिकाणी हाला या ठिकाणी क्लिक करतो आणि ड्राफ्ट सजेला या ठिकाणी क्लिक करतो, म्हणजे सेव्ह करतो. या ठिकाणी हे सर्व प्रश्न झाले बघा. आता पुढचा प्रश्न घेण्यासाठी आपण सेव्ह केलेलं आहे. आता डॅशबोर्ड पर जाइए, हे जे तिसरा ऑप्शन दिसतो तुम्हाला डॅशबोर्डचं, याला ठिकाणी क्लिक करतो, ते आपल्याला डॅशबोर्डवर घेऊन जाते. या ठिकाणी आता ही पाचवी देखील टॅब या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. आता शेवटची टॅब या ठिकाणी आपण घेऊया. हे जे ॲरो दिसतं तुम्हाला, ॲरोला या ठिकाणी क्लिक करतो. तुमच्या शाळेमध्ये इको क्लबची स्थापन केलेली आहे का, ते या ठिकाणी मी होय म्हणतो आणि ती कार्यशील पण आहे. या खला या ठिकाणी क्लिक करतो, ते या ठिकाणी क्रियाशील पण आहेत. आणि ड्राफ्ट सजे याला या ठिकाणी ड्राफ्ट सजे म्हणजे सेव्ह करतो थोडक्यात. ड्राफ्ट सजेला या ठिकाणी क्लिक करतो. तर पुढचा प्रश्न घेतो पन्नास पॉईंट एक, याला या ठिकाणी क्लिक करतो. क्या स्कूल के पास मिशन लाइफ से जुड़ी गतिविधियों के प्रमाण मौजूद है, जैसा कि तय प्रारूप से पिछले प्रश्न से पूछा गया था? अगर आपका उत्तर ख, ग या घ है तो कृपया फोटो सेक्शन में फोटो अपलोड करें. मग आपल्याला पंधरा प्रकारचे फोटो आपल्याला त्या ठिकाणी अपलोड पण करायचे आहेत. तर पंधरा फोटोमध्ये एक फोटो आपल्याला असं करावं लागेल की जे जेणेकरून आपण इको क्लबची स्थापन केलेली आहे, एक पेड माँ के नाम या अंतर्गत आपण फोटो पण अपलोड केलेले आहेत. तर त्यापैकी दोन पैकी कोणता तरी एक एखादा फोटो त्या ठिकाणी आपल्याला अपलोड करावा लागणार आहे. आता याचं उत्तर बघा ख आहे, माझं उत्तर या ठिकाणी ख आहे. तुमचा जो उत्तर तो तुमचा जो उत्तर असेल तो उत्तर या ठिकाणी सिलेक्ट करा. ड्राफ्ट सजे ड्राफ्ट सजे या ठिकाणी क्लिक करतो, सेव्ह करतो, म्हणजे त्या ठिकाणी तो सेव्ह होतो. पुढचा प्रश्न या ठिकाणी घेतो एकावन्न. क्या विद्यालय में कागज, जल, बर्तन आदि के संदर्भ में फाइव आर म्हणजे रिफ्यूज, रिड्यूस, रियूज, रिपर्पोज आणि रिसायकल के सिद्धांतों के व्यवहारिक उदाहरणों सहित अपनाने हेतु प्रोत्साहित किया जाता है? तो या ठिकाणी हा करतो, या ठिकाणी ड्राफ्ट सजेल या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी पुढचा प्रश्न घेतो पन्नास बावनवा. में गत वर्ष जल वॉटर ऑडिट किया गया था, हे पाण्याचं परीक्षण केलं गेलं होतं, तर आमच्या आमचं शाळेचं केलं गेलं होतं ग्रामपंचायत मार्फत. या ठिकाणी हा करतो आणि ड्राफ्ट सजेल या ठिकाणी क्लिक करतो.
पुढचं पाहूया त्रेपन्न. क्या विद्यालय में पर्यावरण संरक्षण के संबंधित पारंपरिक विधियों प्रथाओं के अध्ययन के शिक्षण के लिए छात्रों का संलग्न किया है? तो या ठिकाणी हाला क्लिक करतो, ड्राफ्ट सजेल या ठिकाणी क्लिक करतो. पुढचा प्रश्न घेतो या ठिकाणी चौपन्नवा. क्या विद्यालय में विभिन्न क्षेत्रों में एलईडी लाइट्स स्थापित की गई है? म्हणजे आपल्या परिसरामध्ये, शाळेमध्ये, वर्गामध्ये एलईडी लाईट लावलेल्या आहेत. तर या ठिकाणी मी सर्वच नाही आमच्याकडे, त्याच्यामुळे या ठिकाणी मी नो करतो. ड्राफ्ट सजेल या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी पंचावन्न घेतो. क्या विद्यालय ने नवी क्या विद्यालय में नवीकरणीय ऊर्जा स्रोत के रूप से कार्यशील सौर पॅनल स्थापित किए है? म्हणजे सौर ऊर्जा स्थापन केलेलं आहे. तर या ठिकाणी मी ना नाही करतो, ऑप्शनला या ठिकाणी सिलेक्ट करतो, ड्राफ्ट सजेल या ठिकाणी सिलेक्ट करतो, म्हणजे त्या ठिकाणी ते सेव्ह होते. पुढचा प्रश्न छप्पनवा, याला या ठिकाणी क्लिक करतो. क्या विद्यालय ने उपकरणों के उपयोग न होने पर प्लग पॉइंट में बंद करने के लिए उचित निर्देश जारी किए हैं? ऊर्जा संरक्षण की महत्वपूर्ण प्रथाओं को लागू किया जाता है? या ठिकाणी हा करतो. या ठिकाणी ड्राफ्ट सजेल या ठिकाणी क्लिक करतो. पुढचा प्रश्न सत्तावन्न, याला या ठिकाणी क्लिक करतो. विद्यालय में सुरक्षित पर्यावरण, स्वच्छता, जलवायु परिवर्तन, शिक्षा, ज्ञान एवं कौशल कौशल को सभी छात्रों के स्तर के लिए आयु अनुकूल विधियों से पढ़ाई लिखाई की प्रक्रिया में सम्मिलित करता है, जिससे संवेदनशीलता पैदा करना, व्यावहारिक गतिविधियां, परियोजनाएं और अनुभवात्मक शिक्षा शामिल है. या ठिकाणी हा करतो, ड्राफ्ट सजेल या ठिकाणी क्लिक करतो. पुढचा प्रश्न घेतो अठ्ठावन्न, याला ठिकाणी क्लिक करा. क्या विद्यालय ने पिछले एक वर्ष में विद्यालय परिसर आसपास क्षेत्र में कम से कम एक एक पेड़ माँ के नाम वृक्षारोपण अभियान आयोजित किया है? याला ठिकाणी हा करतो. या ठिकाणी ड्राफ्ट सजेल या ठिकाणी क्लिक करतो. आता एकोणसाठवा प्रश्न या ठिकाणी घेतो. प्लास्टिक उपयोग के पूरी तरह से प्रतिबंध किया गया है? याला ठिकाणी हा करतो. या ठिकाणी ड्राफ्ट सजेल या ठिकाणी क्लिक करतो. शेवटचा प्रश्न घेतो. क्या विद्यालय जल संरक्षण सुनिश्चित करने के लिए जल कुशन उपकरण और तंत्र जैसे नल में एरिएटर से कम से कम पानी खर्च करने वाले फ्लॅश सिस्टम आदि का उपयोग करता है? करतो, आमच्याकडे नाही म्हणून याला नो करतो आणि ड्राफ्ट सजेल या ठिकाणी क्लिक करतो. आता हे या ठिकाणी सेव्ह झालेले आहे. आता जे खालची जे ही टॅग पर जे आहे याला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी हे सर्व टॅब आता पूर्ण झालेले आहे. तुम्हाला पूर्ण ही हिरव्यामध्ये दिसत आहे बघा. हे टॅब या ठिकाणी सहा प्रकारचे टॅब या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. हे कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला आता ही टॅब पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी फोटो अपलोड करायचे, तर पुढच्या व्हिडिओमध्ये फोटो पंधरा प्रकारचे फोटो कोणते आपलं आपल्याला अपलोड करायचे ते तुम्हाला मी लाईव्ह दाखवणार आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये सर्व शाळांच्या आणि सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापन शाळांना तीस सप्टेंबर पर्यंत आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये हे स्वच्छ हरित विद्यालय मूल्यांकन म्हणजे एस एच व्ही आर दोन हजार पंचवीस ही वेबसाईट भरणे बंधनकारक आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.